नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनाडात मी खारा शेंगदाणा. एकदम सोपा पद्धत मा मी जे आहे ते शेंगदाणा बनायले ते एकदम कुरकुरीत. तुम्ही देखू शकता शेंगदाणा कितला भारी बनेल आपला. तुम्हाला पा ज्या बी शेंगदाणा होतीन तेना तुम्ही खारा शेंगदाणा बनवू शकतस. देखा मी तुमले कुचकर संध्याकाळ रणू शेंगदाणा आपला एकदम कुरकुरीत व्हायलेत. चला मी या शेंगदाणा कसा बनवतात आपण व्हिडिओला सुरुवात करू. शेंगदाणा बनवण्यासाठी मी आठे जर मी वाटीभर शेंगदाणा लिहिलेले आहेत. तुम्हाला ज्याही शेंगदाणा अवेलेबल होतील त्या तुम्ही लिहू शकतस. तुम्ही गावठी पण लिहितात तरी पण चाली, म्हणजे बारीक शेंगदाणा पण लिहितात तरी पण चाली, काहीच फरक पडाव नाही. आणि तसंच मी आठे वाटीभर शेंगदाणा लिहिले तर तीन ते चार चमचे नमकही लिहिलेले आहे. आठे मी पातेलीमा गरम पाणी ठेवले. पाणीला आता चांगलं गरम होऊ देस मी शेंगदाण्यासाठी. शेंगदाणा टाकासाठी पाणी देखा आपलं गरम व्हायला सुरुवात वेगळी. आता मी त्यांना टाकस पहिले नमक. नमक मी आठे वाटीभर शेंगदाणा असले तीन ते चार चमचे नमकही लिहिले. आता नमक टाकानंतर लगेचच मी टाकस त्यांना शेंगदाणा, कारण की पाणी हे ते आपलं गरम होई जायले. आता या शेंगदाणा असले मी जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं पाणी मा उकडू देस. झाकण ठिसणी पंधरा ते वीस मिनटं उकडीच लेवानं, म्हणजे त्या कच्चा राहता नाहीत. मग पंधरा ते वीस मिनटं होई गयात. आता मी झाकण उघडीसन देखस आपला शेंगदाणा गुड्या पडायला लागण्यात का नाही असं, कारण शेंगदाणा असं जोपर्यंत गुड्या पडत नाही तोपर्यंत तेसले गरम पाणी मा शिजाडले वाणं शेंगदाणा व्हावामाच आहेत. देखा शेंगदाणाचं पाणी आहे कितलं मस्त उकडी राहणं. थोडंसंच टाईम आज बाकी आहे ते शेंगदाणा असले. देखा शेंगदाणा आहे आपलं हुई ग्यात. मी आता तेसले काढीलेस. काढीसनी एक गाडणीमा राहू देस मी तेसले पाणी नाही थराले सगळा शेंगदाणा या. आणि पाच मिनटं तेच मला आता मी पाणी निथरू दिसू. माहिती का सगळ्या शेंगदाणा मी काढली जात. आता मी यसले काय करस, एक कापड लेस, तुमना जोई कापड होई त्यांना शेंगदाणा या पसार देस. मी या गाडणीमा शेंगदाणा काढत ना तर त्या कुठे कुठे काळा काळा होई घेत, का बरं होई घेत काय माहिती. गाडणी तर चांगली होती धुई चुईसन, पण जाऊ द्या असं बी आपले वरलं फोत्र काढणंच रास. तर मी आता यसले एक तास सुकाडलेस, एक ते दीड तास फॅन खाले. आपला शेंगदाणा ह्या एक ते दीड तास सुकाई घ्यात. आता मी तेसले मीठ मा भुंजासाठी लिजास मी आता किचन ओटावर मी फॅन खाले जसले सुकाव दिनतात. मी आठी जी आहे ती कढई ठी दिले कढई आता कढई ठिसन लगेचच मी वाटीभर नमक टाकी देस फोडाले शेंगदाणा फोडाले. पहिले पहिले ना ज्या बाया राहत ना त्या वाऊमा शेंगदाणा फोडेत, पण मी जर तुमले शेंगदाणा किंवा फुटाणा जर फोडणार तसं तुम्ही नमकमा जर फोडात तर एकदम भारी येतच. देखा नमकही आपलं गरम होई गे. आता मी थोडंसं शेंगदाणा टाक देतात म्हणा, ज्या वाटीभर शेंगदाणा आहेत तेच ना दोन घाण होतीन, म्हणजे दोन बॅचा होतीन. आणि तेसले मी आता चांगलं भुंजावू देस, जोपर्यंत तेच ना असा कडकडा आवाज येत नाही तोपर्यंत तेसले भुंजावू देस मी. देखा शेंगदाणा आपला कितला भारी दिसायला लाग्यात, रंग बदलायला सुरुवात होई शेंगदाणा असले, म्हणजेच आपला शेंगदाणा या फुटी ग्यात मस्त खारा रेडी होई ग्यात समजा तुम्ही. आता मी यसले काढीलेस, तुम्ही देखू शकता शेंगदाणा असले चटका पण लाग जायले, म्हणजे त्या भुंजाई जायले. आता मी जे म्हणतात झारा आहे जाळवाला त्यांनी काही नमक गाळीस आणि काढीलेस. हा देखा सगळ्या शेंगदाणा मी मस्त काढली जात. आता दुसरी बॅच मी टाकी दिली, इल पण तशीच भुंजलेस मी.
सेम पद्धत मा मस्त होई गया ते आपला कुरकुरीत शेंगदाणा तयार. तुम्ही देखू शकता शेंगदाणा या फुटीसनी कितला भारी रेडी व्हायलेत. देखा मी तुमले पोत्रा काढी देखाडस. एकदम भारी शेंगदाणा आहे आपला कुरकुरीत व्हायलेत सोपा पद्धत मा. काहीच टाइम बी लागत नाही. तुम्ही फक्त वीस ते पंचवीस मिनिटाમાં या शेंगदाणा रेडी करू शकतास. तुम्हाला जवळ बी खावा ना मन होईना तवय. चला मग अशाच म्हण्या साध्या सोप्या रेसिपी देखासाठी मना चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.